जीवन भाणे, असुताई आणि शांतीताई निघाले म्हावरा घेऊन.
बांगरे विकायला.
ते आमच्या ससंची नाही आकार.
सस.
कॉमेटी.
हा. येऊ पाहिजे कवा तरी घरा.
ते ससनीने घातल्या ते बारीक बारीक.
काय? हो काय? काहीच आणलं होते सस?
हे मला जोरी आणलेली मुंबईशी.
तर आज आम्ही ढोम्या, मंदिला, खारं बांगरं आणि कुप आणि सुकाट आहे. सुक्या लेपा आहेत या पिशवीत. औरा सगळा घेऊन आल्या इकावला चोरवली गावात. चोरवली गावची सुंदर सकाळ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ. येईन आता कापायला सुरुवात करशील तेव्हा पण. हा इथं कापून ठेवला आहे. ही मस्त आपल्या गावाकडची सुंदर सकाळ. हा, चोरवली गाव, तालुका तलान, जिल्हा रायगड. सकाळी सकाळी मस्तपैकी गुरं घेऊन फिरवायला, तर गुरं सोडून येणार तिकडं. सूर्यदेव पण मस्तपैकी वरती आले आणि सकाळचा उबदार निंबार सोडते. तर लोकांची खली होतात, त्यानंतर यो भात जैसं जैसं पिवलं पडत जाईल तशी कापायला सुरुवात होईल. भात आहे आणि बांधा बांधावना ही नाचणी दिसून येते, नाचण्यांचं कंस. तर आई गेलंय गावात, चोरवली गावात. जाऊया आपण पण. सुकी मच्छी आहे.
कसली?
सुकट, मांदेली, कुपा मासा आहे, बांगडा आहेत खारं.
काय बनवा?
ढोमे आहेत सुकी.
घेऊन ये तरी मांदेला. बघ्या नाही?
बघ्या नाही. बघ्या नाही भेटत, बोंबील नाही भेटत. <laughs> बरेच दिवस झाले.
वाटतंय. मग काय करू, अजून ढोरा घेऊन जायचं आहे.
ढोरा नाही नेली
कापाय घातलंय बघ.
केली सुरुवात कापाय?
हो बाबू, मग काय करू आता, पाऊस येईल काय परत?
काय आता माहिती.
आपण हा त्याच्या हातात आहे सगळं. ते ठेव तुला.
नको नको, आलो घरात ना नाश्ता करून सकाळी सकाळी.
आता हर नाश्ता केला आणि काय केला? थंडात नाही येतोस ना रे आता.
थंडी लागतं आता सकाळी सकाळी. तर थंडी परत जाईल ना आता?
दादा येतात गायमुखी कापायला हो.
अच्छा.
काल संदिष्टी होती.
हां हां हां.
ते काल जेवलं नाही तर आज जेवतील. ते बाप्या माणूस असला मग वाटायला लागतं नाही.
कोण तुमचा सक्का भाव?
हम्म.
अच्छा, तुम्ही गायमुखचा काय माहेर तुमचा?
नाही.
हा बाबू मस्त दिसतो.
कालच्या दिवशी रस्त्याला भेटले ते आहेत ना.
हम्म. <laughs> मुंबईकरी वाटताय तो.
काय बा दादा बोलते. हो,
अं,
काढू नको ना, एवढी संधीच काढली.
तुमची काय?
ही काय डोकला गेली का?
दिवाळीला आलाय काय?
काय तू आहेस
अच्छा अच्छा.
तू आहेस नाही, तुम्ही पडले आमचा.
पडलेलं नाही, म्हणजे आहेस तू, हात घालतो म्हणून जा.
चला.
फळी घेतलीस मांदेला आणि घोम्या.
150 रुपये ते रोजचं 100 नाही तर मच्छीचं.
मच्छीच 50 हा?
जा 50, 20 रुपये.
किती?
20 रुपयाची दिलीस.
हम्म.
चल चल.
270 रुपये. हा? काय आता वलकीची तर काय हात वरायचं?
घ्या भाजाय मैतरीन तुमची.
मच्छी असली तर घेऊन ये.
काय असू का?
वली मच्छी.
मग काय?
हम्म. हो काय, दिवाळीला येत आहे? दिवाळीला येत आहे काय? हम्म, हम्म. हा.
बाबूच्या मुशा निसून दिलं मी सोगं काढून, पण अजून आता ते वर्ष होऊन गेला.
हा ना.
नाही ना अजून मुशा येत.
काय भेटला तर येऊ घेऊन.
अजून येत नाही.
हे कसं?
होय, 100ला एक मोठं होतं ते दिलं मी सगळं.
कुपा मासा आहे तो.
कुठं आहेत काटेरी नाही बा, कुठं आहे ती बेसून कुंतरवाडी का काटेरी नाही, काटबट नाही बोलायचं काय बाय काटेरी होत आहे. काय करते सगळं.
कुठे चाललं? कुठे चाललं बोल? घंटी मस्त वाटते पाटी.
काय बोलतील ना?
मग 100
एकटा खावा.
100 ने दिली पाव किलो.
धर. बस झाली, नको आता.
तू आता काय बोलली म्हणा, नर्मद बाया दोन तीन दे घे.
नको.
तूच बोलली, नर्मद बाया म्हणा दोन तीन दे, पाव किलो नाही बोलली.
होय बघ पैसे.
हो.
मी आता मग यात होते नाही होते कामाच्या टायमात.
चला.
काय आहे?
100 रुपये दिले.
हो. काय?
पैसे, पैसे.
100 रुपये पाव किलो.
ओ बर.
100 विचार गावात.
काय ग हा तमाशा?
मग?
बाबू बोलेल आपण. मावशी काय बोलते?
काय ती भाजून खाताव का कालवण बनवून?
भाजून पण खातात, कालवण पण बनवतात काही लोक. तो बघ ढोमा, तो बघ ढोमा.
काय
काय घेऊन ये?
बघ या.
हो, बघ. बिचारी पाव किलो दिली रानू काय? वरलं कोंडा कुठं 100 पिशवी दिली आणि तुम्हाला 100 नी चोरावल्या दिली मी सुका. कसं जातं? होय, हसीबाई ओरडवाली होते ये. मी त्या बाहेर दोन मोठे घेतले. 400 रुपये, 200 रुपये घेतले. हसीबाईला 100 रुपये दिले पाव किलो.
म्हणजे एक 100ला.
हो. हो. कोण बोलल? पैसे नका याचं तर तो होयच दे 300, याचं देऊच नका तर. देऊच नका. खराब लागले तर देवाचं पण नाही.
मला 50 रुपये.
नाही, 100 रुपये.
चोरवलीच्या काठीला मान होता ना आपल्या वाशीच्या जत्रेत?
सगळी मोठी जन लोक बाहेर बसतील.
पै.
नका तिथं म्हणून मस्त.
होय, आता नाही, किती वर्ष नाही. आता पण नाही. आणि आपला कुठे मूळ आपलं चालू होतं.
आणि आताची नाही करत. पहिले माणसं यायची चालत.
जाम, जाम.
चालत आम्ही लोक 8-9 वाजता.
अरे, एक टायमाला असं सगळं खायचा घेतला.
हा.
त्या दाबेली खायला झोपला. ते बरे पिशीत कोण घेऊन गेला.
अरे बापरे.
मग ते पहिले काय होतं पैसे ते घेतलं, खिशात टाकून आणलं मिठाई.
काय माप
सोबत खालूबाजा पण असायचा काय काठीच्या?
हो.
काटे तर आमच्या खालू म्हणजे फेमस.
हा.
काय तोंडाकडे बघत राहायची काळे माने.
हा ना.
कोण जवळ यायचं त्यांच्या.
तुमचं बोलायला गेलो, आबा हा काय करतोय?
हा.
परक्यात काढे मार.
सगळ्या सगळ्या गावातल्या यायच्या ना तेव्हा पण काट्या काट्या भरपूर यायच्या ना आपल्या वाशीत.
भरपूर.
मस्त धमाल होती तेव्हा.
जमा जमा म्हणजे काय, म्हणजे आता वाशी गाव सगळं सुधारलं आता. सगळे आता इकडे तिकडे, पहिला काय बारीक बारीक दुकान, आता सगळं एकदम.
शिंगे दिल्यात मस्तपैकी खावाला. शिंग्यो खाऊया कच्चोच. चला.
काय मागताय?
एक बिस्किटचा पुडा आणलाय.
कोण बाबा मागा तुझा?
कद काय?
चुकत मागत होते ते आता.
9:30 वाजलं आणि चोरवलीच्या गावात जायला विकून. तर आता आल्यावर चोरवलीच्या बौद्धवाडीत. कापून ठेवलेली वरी दे का?
कापून ठेवली ना, कापून आणली.
हा, शेतातनं कापून आणली.
हा. दे दे, ठेव इथं, दे लागतो कुंडल लागा.
देवरंग मामा मदत करतायत.
मी फोन लावून सांग. नाही जेवत. हे 200 राहिलं, 1 किलो जाते 400 रुपयाचं. बस अर्धा किलो.
तर 10:15 पर्यंत चोरवलीची बौद्धवाडी पण फिरून जायला आणि आता आम्ही पुढं कंच्या तरी गावात जातो.
गेल मावशी.
तर आता आम्ही आलो गायमुखला, गायमुख पनेली गावात.
मी पाटील नको ग, मना पाटील नको ग.
यांना सुट्टी नाही पडली अजून.
कोणी कोण मला दाढी दे, चल मग बघ किती दिली सुट्टा तुला.
शाळा सुटल्यावर झाले दुकानावर गर्दी. सुटल्या सुटल्या आधी पहिले किराणा मालच्या दुकानाला भेट द्यायची. हे सुट्टी नाही पडली अजून? हा, मग हॅपी दिवाळी. 11ची ST. नाचणीचं कणस देखा कैसे सुकात घेतल्यात. ऐसं मस्तपैकी सुकावणार, नंतर मग झोरून काढणार. गायमुखास फिरता फिरता आम्हाला दुपारचो 1 वाजलेलो आहे आणि आता निघू आम्ही घरा. घरा गेल्यावर काही व्हिडिओ बनवली नाही जास्ती, तरी काही दिवसांअगोदरची व्हिडिओ आहे. आणि त्यानंतर मी गेलेलो तळ्यात. तर तळ्यात मी कामानिमित्ताने गेलेलो, तर मार्केटमधून जात असताना बराचसा मला म्हावरा दिसला, तर बोलो व्हिडिओ बनवूया. तर तळ्याच्या मार्केटची व्हिडिओ बनवली मी. आता तळ्यांचा मच्छी मार्केट देखा, आमचा तालुका तला, तर ते मस्त म्हावरा आलता ताजा ताजा, तर देखा. तर आता आले आपण तलामध्ये, तल्याच्या या मच्छी मार्केट. आता वाजतात दुपारचं 3:15. औरूचा एक छोटासा मार्केट आहे. ह्यो राटारच्या आत, या आपल्या वाशकरणी आहेत दोघी तिघी, ती पण. आणि यो त्यांच्या आदिवासी वाडी ना, आणि त्यो इंदापूरचो. त्यो नेहमी असतात. हा नाही, घ्या घ्या. मस्तपैकी बोंबील आणल्यात मावशीने, बांगडे आणलेत, मालवणी बांगडं, बोंबील आणि मंदिला. हे ढोमे आणल्यात मोठी मोठी, बांगडं पण आत. वैशे सुकाट तुम्ही आणले हो ना? आणि वैशालीनी मुशो पण आणल्यात मस्तपैकी. मुशो कसे देतात वाटो? यो वाटो कैसे लाव? 200 रुपये. शिंगट्यो आत.
100.
मालवणी बांगडं, मंदिला आणि टोल्यात. मोठे मुशो पण आत दोन. टोल्यांचं वाटो कैसा आहे?
100.
100.
भयो. आता पण चाय नका, आता जावल निघाले आम्ही. चाय घेऊ. <laughs> तर मावशीने मोठा मोठा म्हावरा आणलाय. करली, सुरमई, काटबांगर, लाल मासा. या मासाला काय बोलतात? लाल मासाच बोलतात ना? राजा मासा. मुशवात मोठे मोठे. या काय कापलंय? टोल. आणि या काय? शिवरो कापलंय. पाकट पण कापून ठेवला आहे. आणि इकडे पापलेट आहेत बारीक बारीक. या मावशीने गोरी चिंबोरी आणलं. तर कैसा वाटला आमचा तालुकांचा छोटासा म्हावराचा मार्केट? औराच म्हावरा असतं, औरूसच जागो आहे, पण मस्त ताजा ताजा, फ्रेश फ्रेश, चांगला चांगला, भारी भारी म्हावरा येत असतं. तर तल्यात गेलो तर नक्की त्यातनं म्हावरा घ्या. बाकी ऐसंच आम्ही म्हावरा इकावसाठी गाव फिरत असताव आईच्या सोबत. सकाळचो निघताना तुम्हाला आमच्या बावीजवळ पण देखलाव, म्हावरा इकावला जात होती हसताई, शांतीताई. तर म्हावरा इकावला जाणाऱ्यो, म्हावरा इकणाऱ्यो, म्हावराचे अपडेट्स, परत आपल्या कोकणांच्या छोट्या छोट्या गावांचे अपडेट्स, काय चाललंय, कैसा दिवाळीचा वातावरण आहे किंवा कोणचं सण कैसं साजरं केला जातात, तर सगळं आपल्या चॅनलद्वारे मी दाखवत असतं. व्हिडिओ आवडली असली तर लाईक करा आणि व्हिडिओ असे देखावते असतील तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओत आता औराच. व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी धन्यवाद. भेटू आता लवकरच नेक्स्ट व्हिडिओत.